चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी मतदारांना मोठ्या संख्येनं मतदान करून मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे.
उद्या आपल्या राष्ट्रीय उत्सवाचा दिवस आहे. आवर्जून मतदानाला जा. मतदान देशासाठी, मतदान विकासासाठी, मतदान प्रगतीसाठी, मतदान सर्व जाती धर्माच्या सलोख्यासाठी, मतदान समता ममता बंधुत्वासाठी, भयमुक्त भारत, भूकमुक्त भारत, आतंकमुक्त भारत, नक्षलमुक्त भारत, देशाचं भविष्य घडवण्यासाठी. हा शाईचा थेंब जेव्हा मतदानाच्या दिवशी लागतो ना, हा शाईचा थेंब अनमोल आहे, अमूल्य आहे. या शाईच्या थेंबासाठी हजारो शहीदांनी आपल्या शरीरातला रक्ताचा प्रत्येक थेंब देशाच्या चरणी अर्पण केला आहे. देशासाठी मतदान करा, आवर्जून करा, कुणाची चिंता करू नका. अरे आमचा सैनिक सीमेवर बंदुकीच्या गोळीची प्राणाची चिंता न करत देशाच्या सीमेची सुरक्षा करतो. आम्हाला तर जाऊन फक्त मतदानाच्या ई व्ही एम मशीनची बटन दाबायची आहे. बटन दाबा, स्वतःचं, देशाचं, भाग्याचं महाद्वार उघडा, एवढीच विनंती करतो. आपल्या सर्वांना विनंती आहे.